मालवण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ओबीसी महिला म्हणून जाहीर झाल्यानंतर नगर परिषदेच्या 10 प्रभागातील 20 जागांची आरक्षण सोडत पार पडली. यात अनेक विद्यमानांचा पत्ता कट झालाय. नवीन इच्छुकांना संधी मिळाली आहे, तर काही विद्यमानांना अन्य प्रभागात जाऊन निवडणूक लढवावी लागणार आहे.
मालवण नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या आरक्षण सोडतीकडे शहरवासियांसह इच्छुकांचं लक्ष लागून होतं. 10 प्रभागातील नगरसेवकांच्या 20 जागांची आरक्षण सोडत प्रांत ऐश्वर्या काळुशे, प्रभारी मुख्याधिकारी संकेत गायकवाड यांच्या उपस्थितीत मालवण नगर परिषद सभागृहात झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, सुदेश आचरेकर, बाबा मोंडकर, गणेश कुशे, महेंद्र म्हाडगुत, अन्वेषा आचरेकर, महिमा मयेकर, पूजा करलकर, पूजा येरलकर, पंकज सादिये, बाबी जोगी, तपस्वी मयेकर, अंजना सामंत, नरेश हुले, दत्ता पोईतकर यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते. टोपीवाला हायस्कूलच्या गौरी वस्त, देवयानी कुलकर्णी, अनिमिष पवार, अनुज चव्हाण या 4 विद्यार्थ्यांच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. सुरुवातीला प्रभाग 4 मध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या टक्केवारीनुसार जास्त असल्यानं या प्रभागातील एक जागा अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी आरक्षित करण्यात आली. गतवेळी या जागेवर महिला उमेदवार निवडून आल्यानं यावेळी ही जागा पुरुष उमेदवारासाठी असेल असं प्रांत काळुशे यांनी स्पष्ट केलं. प्रभागनिहाय आरक्षण पाहूयात. प्रभाग 1 अ सर्वसाधारण, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. प्रभाग 2 अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 3 अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 4 अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 5 अ ओबीसी सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 6 अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 7 अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 8 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण. प्रभाग 9 अ सर्वसाधारण, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. प्रभाग 10 अ सर्वसाधारण, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. आज जाहीर झालेल्या आरक्षणात अनेक विद्यमानांचे पत्ते कट झाले, तर काही माजी नगरसेवकांना पुन्हा निवडणूक लढवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. अनेक नवीन महिलांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय. माजी उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांच्या प्रभागात ओबीसी आरक्षण पडल्यानं त्यांचा पत्ता कट झालाय. आता त्यांना अन्य प्रभागातून निवडणूक लढवावी लागणार आहे. यात काही नवीन इच्छुकांचा पत्ता कट झाल्यानं त्यांच्यात नाराजी पसरल्याचं दिसून आलं. प्रभाग 10 मध्ये सर्वाधिक उमेदवार असल्यानं या ठिकाणी उमेदवार देताना राजकीय पक्षांची कसोटी लागणार असल्याची चिन्ह आहे. Chief reporter Krishna Dholam, Kokansad live, Malvan.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.